Hello friends, welcome to M P S C trick channel. मी अजय कुमार गोसावी. आज आपण मानवी मेंदूबाबतची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मानवी मेंदूमध्ये असणारे भाग, त्यांचे फंक्शन्स, कुठल्या भाग फंक्शन्स, कुठल्या भागाचं कोणतं कार्य आहे, त्या सर्व गोष्टी आपण आजच्या लेसनमध्ये कव्हर करणार आहोत. आजच्या लेसनला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काही महत्त्वाच्या घडामोडींसाठी अपडेट राहण्यासाठी तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा सबस्क्राईब करू शकता. तिथं तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मिळू शकतील. ही टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, इथं M P S C tricks असं सर्च करून तुम्ही तिथं सबस्क्राईब होऊ शकता. तर आज आपण आपल्या लेसनला सुरुवात करूया. मानवी मेंदूची रचना. आता मानवी मेंदूचं वजन किती असतं त्याच्यापासून सुरुवात करतोय, आणि मानवी मेंदूची उजवी बाजू आणि डावी बाजू याच्यामधलं काय महत्त्वाचं कार्य आहे ते आपण पाहणार आहोत. मा प्रौढ माणसाच्या ज्या मानवी मेंदूचं वजन असतं ना, तर ते तेराशे ते चौदाशे ग्रॅम इतकं असतं. आणि त्याच्यामध्ये एकूण चेतापेशी किती असतात तर सुमारे शंभर अब्ज चेतापेशी असतात. हा पहिली फॅक्ट झाली. ही फॅक्ट सुद्धा तुम्ही जाता तर जरूर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मानवी मेंदूमध्ये डावी बाजू आणि उजवी बाजू. तर आता जी मानवी मे मेंदूची जी डावी बाजू असते ना, तर ती उजव्या बाजूला कंट्रोल करण्याचं काम करते, तर उजवी बाजू ही डाव्या बाजूला कंट्रोल करण्याचं कार्य करत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग डाव्या बाजूचं आणि उजव्या बाजूचं कार्य काय आहे ते आपलं पाहणं गरजेचं आहे. तर माणसाची जी उजवी बाजू आहे, उजवी बाजू, तर ती त्या माणसाच्या कला क्षमता नियंत्रित करण्याचं कार्य करते. मानवाची उजवी बाजू काय करते तर कला क्षमता नियंत्रित करण्याचं कार्य करते. तर डावी बाजू जी असते ना, तर ते आपले संभाषण असेल, लिखाण असेल किंवा तिर तर्कसंगत विचार हे नियंत्रित करण्याचं कार्य ही मानवी मेंदूची डावी बाजू करत असते. म्हणजे उजवी बाजू आणि डावी बाजू यातला फरक अगोदर समजला पाहिजे की त्यांचं फंक्शन काय आणि ते काय करतात. तर हे मी ऑलरेडी सांगितलेलं आहे आता. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट येतो तो म्हणजे मानवी मेंदूची रचनामध्ये. तर आता याच्यामध्ये येतो तो म्हणजे प्रमस्तिष्क. आता मानवी मेंदू इथे दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये प्रमस्तिष्क भाग दाखवलेला आहे, सेरेब्रम. आता सेरेब्रम म्हणजे आपण त्याला काय म्हणतो आपल्या जनरली भाषेमध्ये मोठा मेंदू. म्हणजे मेंदूचा जो सगळ्यात मोठा भाग असतो ना, तर तो प्रमस्तिष्क. प्रमस्तिष्क हा दोन गोलार्धामध्ये असतो, म्हणजे दोन गोलार्धामध्ये मिळून बनलेला असतो. तर त्याच्यामध्ये जे टणक तंतू असतील आणि नर्व फायबर्स किंवा नर्व ट्रॅक हे एकमेकांना जोडलेले असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेरेब्रम याच्याबद्दल सांगायचं झालं तर मेंदूचा किती टक्के भाग त्याने व्यापलेला आहे तर दोन तृतीयांश एवढा भाग हा प्रमस्तिष्क किंवा त्याला आपण सेरेब्रम म्हणतो यांनी यानं व्यापलेला असतो. याच्यावर असलेले जे प्रमस्तिष्क बाहेरच्या भागावर जे वळ्या व खाचा असतात ना, तर त्याला संवलन असं नाव आहे. ही एक टर्म होती. प्रमस्तिष्का बाहेरील पृष्ठभागावर ज्या वळ्या व खाचा असतात त्याला संवलन असं म्हटलेलं जातं. म्हणजे प्रमस्तिष्कच्या पृष्ठभागाचं क्षेत्रफळ वाढतं म्हणून तिथं चेतापेशीसाठी भरपूर जागा मिळते. हे प्रमस्तिष्कचं सेरेब्रमचं तुम्ही लक्षात ठेवू शकता. याचं कार्य आपण कम्पॅरेटिव्हली एका चार्टमधून पुढच्या स्लाइडमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर पुढचा पार्ट येतो तो म्हणजे सेरेबेलम. सेरेबेलम सेरेबेलमला आपण अनुमस्तिष्क म्हणतो. सेरेबेलम म्हणजे हा भाग इथं दाखवलेला आहे, हा भाग इथं दाखवला आहे मी सेरेबेलमचा हा भाग जो आहे सेरेबेलमचा. तर सेरेबेलम म्हणजे अनुमस्तिष्क. अनुमस्तिष्क म्हणजे हा मेंदूचा सगळ्यात छोटा भाग असतो, तो कवटीच्या मागील बाजूचा असतो आणि जो सेरेब्रम असतो ना त्याच्या खालच्या बाजूला असतो. याच्यामध्ये पृष्ठभाग वळ्याऐवजी इथं काय असतात, उंचवटे व खळगे असतात. सेरेबेलममध्ये कसं असतात तर वळ्या नसतात त्याच्यावर, तर त्या उंचवटे व खळगे असतात. त्याच्यानंतर त्या पुढचा भाग येतो तो म्हणजे मेडुला अब्लंगोटा. म्हणजे हा मेडुला अब्लंगोटा इथं दाखवलेला आहे खाली, हा मेडुला अब्लंगोटा. मेडुला अब्लंगोटा म्हणजे काय तर मस्तिष्कपुच्छ, म्हणजे हा मेंदूचा सगळ्यात सर्वात शेवटचा हा भाग असून त्याच्यावर दोन उंचवटे असतात, त्याला पिरॅमिड वगैरे असं म्हटलेलं आहे. तर हे झालं मेडुला अब्लंगोटा. म्हणजे ह्याचं स्ट्रक्चर काय आणि ते कुठं असतं, म्हणजे सेरेब्रम वर असतो, त्याच्या खा सगळ्यात मोठा मेंदू ज्याला म्हटलं जातं. इंग्लिश नाव जरूर लक्षात ठेवा. त्यानंतर येतो सेरेबेलम, जो मेंदूचा मेंदूचा छोटा भाग असून तो सेरेब्रमच्या एकदम खाली असतो. आणि मस्तिष्कपुच्छ किंवा त्याला आपण मेडुला अब्लंगोटा असं म्हणतो की जो मेंदूचा सगळ्यात शेवटचा भाग असतो. तर हे त्याच्यानंतर या मेडुला अब्लंगोटाचं पुढं रूपांतर कशामध्ये झालेलं आहे तर स्पायनल कॉर्डमध्ये झाले. स्पायनल कॉर्डला आपण काय म्हणतो तर मेरुरज्जू. मराठीमध्ये काय म्हणतो मेरुरज्जू. स्पायनल कॉर्डला मराठीमध्ये म्हणतो मेरुरज्जू. तर हा जो स्पायनल कॉर्ड आहे तर तो मध्यवर्ती चेतासंस्थेचा हा एक भाग आहे, म्हणजे त्याला सेंट्रल नर्वस सिस्टीम. म्हणजे चेतासंस्थेमध्ये तीन प्रकार असतात. चेतासंस्थेमध्ये कोणते तीन प्रकार असतात. त्यातला पहिला असतो तो म्हणजे मध्यवर्ती चेतासंस्था, त्याला आपण सेंट्रल नर्वस सिस्टीम म्हणतो. दुसरी असतो तो प्रकार, त्याला परिघीय चेतासंस्था पेरिफेरल नर्वस सिस्टीम म्हणतो. आणि तिसरी असते ते स्वायत्त चेतासंस्था, त्याला ॲटोनॉमी ॲटोनॉमिक नर्वस सिस्टीम असं आपण म्हणतो. मग हा जो स्पायनल कॉर्ड आहे किंवा मेरुरज्जू, तर हा सेंट्रल नर्वस सिस्टीमचाच एक भाग असतो. म्हणजे मेडुला अब्लंगोटा हा याच्या मस्तिष्कपुच्छ याच्या पुढचा भाग जो आहे तर तो स्पायनल कॉर्डचा असतो. म्हणजे इथं जो मेडुला अब्लंगोटा आहे याच्या पुढे भाग येणारा भाग जो खाली असतो मध्यवर्ती चेतासंस्थेचा, तर तो आहे स्पायनल कॉर्ड. हा हे लक्षात घ्या. आता त्यानंतर मेरुरज्जू किंवा त्याला आपण स्पायनल कॉर्ड जे म्हणतो तर याला दुसरे एक नाव त्याला म्हटलं जातं ते म्हणजे अंत्यतंतू, मराठीमध्ये जर शोधलं तर, आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं फिलम टर्मिनिले. हा तर अंत्यतंतू म्हणजे हा कसा असतो, सुरुवातीला जाडसर असतो, पुढे हळूहळू निमुळता निमुळता होत जातो आणि शेवटी एवढा निमुळता होतो की तो तंतुमय धाग्यासारखा असतो, म्हणून त्याला काय म्हटलं जातं तर अंत्यतंतू असंही म्हटलं जातं. तर हे एक लक्षात घ्या. आता आपण कम्पॅरेटिव्हली पाहणार आहोत ते म्हणजे अं, सेरेब्रम आणि सेरेबेलम यांच्यामध्ये असलेलं महत्त्वाचं कार्य काय आहे? तर सेरेब्रम आपण जे म्हणतो सुरुवातीचा भाग प्रमस्तिष्क किंवा त्याला सेरेब्रम म्हणतो. तर सेरेब्रम काय करतं तर ऐच्छिक हालचालीचं नियंत्रण करणं, मनाची एकाग्रता वाढवणं, एखाद्या गोष्टीचं नियोजन करणं किंवा निर्णय क्षमता घेणं हे सेरेब्रमचे सगळ्यात महत्त्वाची कार्य आहेत. दुसरं महत्त्वाचं कार्य आहे ते म्हणजे स्मरणशक्ती वाढवणं, बुद्धिमत्ता व बुद्धिविषयक क्रिया जी आपण करतो ते सुद्धा सेरेब्रमचंच महत्त्वाचं कार्य आहे. त्या सेरेब्रमच्या कार्यामुळेच आपण त्या गोष्टी करू शकतो. मग सेरेबेलममध्ये काय आहे तर जसं सेरेब्रममध्ये आपण काय म्हटलं की ऐच्छिक हालचालीचं नियंत्रण करणं हे सेरेब्रमचं आहे, परंतु या ज्या ऐच्छिक हालचालीमध्ये सुसूत्रता आणणं हे काम कोणाचं आहे तर सेरेबेलमचं आहे. म्हणजे प्रमस्तिष्कचं काम काय आहे तर तुमच्या ज्या ऐच्छिक हालचाली आहे त्याचं नियंत्रण करणं, परंतु अनुमस्तिष्कचं कार्य काय आहे ऐच्छिक हालचालीमध्ये सुसूत्रता आणणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेरेबेलम म्हणजे आपण त्याला छोटा मेंदू पण आपल्या जनरली भाषेमध्ये म्हणतो. हा याचं कार्य काय असतं तर शरीराचा तोल सांभाळणं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेरेबेलमचं अनुमस्तिष्क म्हणतो, शरीराचा तोल सांभाळणं हे अनुमस्तिष्क किंवा सेरेबेलम याचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य आहे. आता त्याच्यानंतर दोन कार्य राहतात ते म्हणजे मेडुला अब्लंगोटा आणि दुसरं राहतं ते म्हणजे स्पायनल कॉर्ड. आता मेडुला अब्लंगोटा याच्याबद्दल जर पाहायचं झालं तर मेडुला अब्लंगोटा किंवा त्याला आपण मस्तिष्क पुच्छ असं म्हणतो. हां, तर ते म्हणजे अगोदर सेरेब्रम असतं, त्याच्या खाली थोडंसं सेरेबेलम, सेरेबेलमच्या खाली एकदम नुमुळता भाग असतो म्हणजे जो स्पायनल कॉर्डला पुढे जोडला जातो, तर तो आहे मेडुला अब्लंगोटा. मेडुला अब्लंगोटाचं कार्य काय आहे तर अनैच्छिक क्रियांचं नियंत्रण, म्हणजे सेरेब्रमच्या अपोजिट एकदम कार्य आहे. सेरेब्रम होतं ते ऐच्छिक हालचालीचं नियंत्रण, मात्र मेडुला अब्लंगोटाचं कार्य आहे अनैच्छिक क्रिया ज्या असतात मानवी शरीराच्या तर त्याचं नियंत्रण करणं हे मेडुला अब्लंगोटा किंवा त्याला आपण मस्तिष्क पुच्छ असं म्हणतो त्याचं कार्य आहे. म्हणजे अनैच्छिक क्रिया म्हणजे कोणतं तर रक्तप्रवाह वाहणं किंवा श्वासोश्वास, शिंकणे, खोंकणे, लाळेची निर्मिती, हृदयाचे ठोके हे सुद्धा अनैच्छिक क्रियामध्ये येतं. म्हणजे मस्तिष्क पुच्छ किंवा मेडुला अब्लंगोटा हे एक्झॅक्टली अपोजिट कार्य आहे कुणाचं तर सेरेब्रमचं. सेरेब्रममध्ये ऐच्छिक क्रियांचं नियंत्रण केलं जात होतं. त्याच्यानंतर पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे स्पायनल कॉर्ड किंवा त्याला मेरुरज्जू असं म्हणतो. म्हणजे त्वचेपासून जो मेंदूकडे येणारा संवेग किंवा आवेग आहे त्याचा म तर तो वाहून वहन करणं किंवा वाहून नेणं हे कार्य स्पायनल कॉर्डचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रतिक्षिप्त क्रिया, म्हणजे एखाद्या एखाद्या व्यक्तीला आपण जर मारलं तर तो एकदम रागाला येतो किंवा to to every action there is equal and opposite reaction, म्हणजे प्रतिक्षिप्त क्रियांचं समन्वयन केंद्र म्हणून स्पायनल कॉर्ड हे काम करतं. आणि मेंदूपासून स्नायू आणि ग्रंथीकडे या आवेगाचं वहन करणं हे सुद्धा स्पायनल कॉर्डचं कार्य आहे. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे या टॉपिकमधून तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेरेबेल सेरेब्रम, सेरेबेलम, दुसरी मेडुला अब्लोंगोटा आणि स्पायनल कॉर्ड. जसं सेरेब्रम म्हणतोय तर ऐच्छिक हालचालीचं नियंत्रण करणं, म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेरेबेलम, ऐच्छिक हालचालीचं जे नियंत्रण करताय त्याच्यामध्ये सुसूत्रता आणणं आणि शरीराचा तोल सांभाळणं. मेडुला ऑब्लोंगोटा म्हणजे काय तर अनैच्छिक हालचाली जे अपोजिट एक्झॅक्टली अपोजिट येतं ते सेरेब्रमच्या कार्याच्या. आणि चौथं येतं ते स्पायनल कॉर्ड, ज्याला आपण मेरुरज्जू असं म्हणतो. दुसरं महत्त्वाचं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, सेरेब्रम म्हणजे त्याला प्रमस्तिष्क म्हणतात, सेरेबेलम त्याला अनुमस्तिष्क असं म्हणतात आणि मेडुला ऑब्लोंगोटा त्याला मस्तिष्क पुच्छ असं म्हटलं जातं. जसं सेरेब्रम हा मोठा मेंदू आपण जनरली भाषेमध्ये म्हणतो, लहान मेंदू म्हणजे सेरेबेलम. ह्या ह्या गोष्टी तर तुम्हाला लक्षात ठेवा. एवढा जरी पॉईंट तुम्हाला या टॉपिकमधून जरी लक्षात राहिला तरी मोर दॅन इनफ आहे. I hope की लेसन तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.